बॅट्समन आपल्याकडे भरपूर आहेत, पण बॉलर सगळं फेक आहेत आपलं. नको, मी नंतर खेळन. पहिलो खेळलाय तर मी आउट होत आहे पहिल्या बॉलात. पासष्ट रन मारतो त्याच्याप्रमाणे शॉट मार, कळला ना? ह्या माणसान जवळजवळ मॅच हरवीत आणला नव्हती, सगळं बॉल खाल्ला नव्हतं तिसऱ्या ओव्हरीतलं.
नाही माका माहित होतो ना रे, पाठीमेला किंग कोहली ठेवलेलो होतो कशा फुकट.
तुमका आम्ही चोप चोप चोपला, कसा वाटला? म्हणता विचारू कसा तरी वाटो खावा तुका. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळची तीन वाजलेत आणि आत्ता झोपेतून उठून इथे बसलो आहे बाहेर. हो, आमचं इकडे भावेश आहे. काय खातं काय? चिंचा. अरे तर चिंचा पिकायला लागल्यात आत्ताच आत्ताच आत्ताशाच. तर प्लॅन ना खेळूक जाऊचो प्लॅन आहे. तीन वाजलेत, पण मी वाट बघतोय चहाची. चहा पिल्यावर जरा बूस्ट तरी येत, मग साधारण एखादो बॉल लागून गेलो तर गेलो बाउंड्रीच्या बाहेर, होय ना. तर काय झालं माहिती आहे, आम्ही काल फिशिंगला गेलो होतो. काल पाच वाजता, पाच कुठे, पाचच्या अगोदर म्हणजे पाच वाजता समुद्रावर गेलो फिशिंगला आणि आलो किती वाजता म्हणजे जवळजवळ तिथून किती वाजता निघालो?
सव्वा साडे दहा की सव्वा दहा.
हां, साडेदहा, साडेदहा नाही साडेनऊ, साडेदहाला घरी आलो आपण. साडेनऊला निघालो, साडेनऊला निघालो समुद्रावरून. एक मासा लागला नाही. एवढो दिवस खराब होतो ना मित्रांनो, एक मासो लागलो नाही, जाम बेकार अवस्था झाली. पहिल्यांदाच असं झाला असत ना, एक मासो नाही लागलो समुद्रावर आपल्या. नाही ते इल तरी लागता ना, इल पण नाही लागली. मेन गोष्ट काय माहिती आहे, हवा जास्त आहे आता दोन दिवस. आता इकडे बघितलं ना, इकडे पण हवा खूप आहे. तर आम्ही चेक नाही केली हवा बिवा काय हाय नाही, गेलो डायरेक्ट. आणि समुद्रावर एवढी हवा होती ना, ती हँडलाईन पण हातात राहत नव्हती. अशी केली की त्याचं धनुष्यबाण होत होतो, त्याच्यामुळे काय प्लॅन पकलो, असो विषय झालो. हा बघा कसला खतरनाक ऊन पडलाय तीन वाजताच.
एक फिल्डर वाढलो.
एक फिल्डर वाढलो खया. हो, एक फिल्डर आहे आमचं. वेद्या आहे कर. हो वेद्या आहे, बऱ्याच दिवसांनी दिसलो असत. लय म्हणजे लय बऱ्याच दिवसांनी. मी कसं आता जो घरी व्हिडिओ शूट करत नाही ना, आपलं व्हिडिओ समुद्रावरचं असतं, व्हाळातलं असतं, त्याच्यामुळे घरी व्हिडिओ शूट नाही करत.
त्यामुळे
हे फुल फुललं आहे बघा, हे लिलीचं फुल आहे आणि हे फुल ना तीन दोन तीन दिवस फुलतं. म्हणजे हे आता संध्याकाळी परत मावळेल आणि उद्या परत फुलेल. हे असं होईल संध्याकाळी, परत सकाळी फुलेल एकदम मस्तपैकी.
होय, असा पण हा
मग <laughs> माहीत नाही तुका? अरे जादूचा फुल आता
बघू लागतो ते.
उद्या बघ, उद्या परत उघडेल बघ. चला मित्रांनो, चहा वगैरे झालाय, आता आपण चाललोय खाली आपल्या मंदिराकडे. तर हा आपला गाव आहे, एकदम सामसूम वाटता. बस गावात लोक किती असतील रे आता?
हा, पंधरा जास्त असतील रे.
<laughs> तर गावात ना आता लोक खूपच खूपच कमी आहेत. तर इकडे बहुतेक घरं चालू आहेत, थोडीशी सोडलात तर बंद आहेत.
बहुतेक झालो तो.
हम्म. पण लोक घरा जा जास्त आहेत खुली, पण लोक कमी आहेत घरात, असो विषय आहे.
जास्त नाही, घरा कमी, घरात लोका कमी.
पण एकदम मस्तपैकी वाटतंय बघा. हवा खूपच आहे, भारी वाटेल म्हणजे खेळायला हवा ठीक आहे, पण फिशिंगला हवा बरोबर नाही. ह्याच हवेन काल गेम केला ना आमचो फिशिंगला.
आज पण इथं गेम करतोय.
तर इकडे खाली आपलं मंदिर आहे, तिकडे चाललोय आपण. आणि कलम बिल्म मोहरली ती बघा, पण आंबे धरले नाहीत अजून सगळीकडेच, म्हणजे काय काय ठिकाणी झाले एवढे एवढे. आणि काजू पण यावर्षी लेट आहेत हा बघा. तर कसं माहिती आहे, आता पण आमच्याकडे ना जास्त मेंबर नाहीत गावात खेळूक, आणि जर जास्त मंडळी अशी बाहेर कामाला वगैरे जाणारी आहे, त्याच्यामुळे कधीतरी जास्त मंडळी असते खेळायला, सो मग येतो. इकडे आपली मराठी शाळा आहे बघा, पूर्ण प्राथमिक शाळा विखारे गोठणे नंबर एक, बंद आहे आज, मकर संक्रांतीची सुट्टी आहे. तर ही आमची सगळी अशी मंडळी आहे बघा, फक्त टीम पाडूची बाकी आहे.
आणि बरोबर माया
किती जण हो? बारा जण साधारण. मेंबर ना असंच वाटणी येतं, सहा सात जण, म्हणजे फिल्डिंग करू एवढी जास्त मंडळी नसता तरी पण चालता.
बाराच बारा बाराच बारा.
तर टीम पाडूया आणि खेळूक सुरुवात करूया. हा आपला मैदान आहे इकडचं आहे बघा, हे आपलं मंदिर आहे, तिथे मंदिरापर्यंत आपण येतो, इकडे जास्त येत नाही.
किलो बाबू
बेस्ट टीम पाड.
भाव्या,
बाबू.
तेजा,
आता कोण? नियार,
बट्टू एक अरे खुळ्या
पप्प्या,
तुषार घे.
तुषार
कोण हो, नियार घेतला, जग्या,
या झालं.
पप्पा घे.
कोण माका घेतला
त्या पप्प्या घेतला ना ते ना.
मोठा
कोण राहिलो आमच्या?
माका दीड करोड का घेतला ना
बट्टू हा.
बट्टू एक तो एक माया.
माया घे, माया घे, चल. मग आमच्यात कोण राहिलं?
यो जिंकण्या.
माका वाटता गंप्यान डेंजर टीम घेतला ना, होय ना?
माझी टीम सायकल.
ए गंप्याची टीम तिकडे जावा.
बट्टू.
गंप्यान मागितलेली टीम ही बघा, म्हणजे गंप्या एक, बाबू आहे एक बॅट्समन त्यांचो, आणि निहार एक आहे
नियार.
अरे बट्टू एक
अशी. अरे बट्टू हो, आमचो नवीन माणूस आहे, कलच मुंबईवरून आलो आहे, बट्टू आहे.
पार्सल मागवला नाही.
बऱ्याच दिवसांनी बघितलं असेल पहिल्यांदाच.
चला.
ही ब- ही गंप्याची टीम आणि ही आमची टीम आहे. रोशन कॅप्टन आमचो, मया आमचो मेन बॉलर हा.
मी एक
बॅट्समन आपल्याकडे भरपूर आहेत, पण बॉलर सगळं फेक येत आपलं सगळ्यात.
अरे बॅटिंग पण इली त्यांची.
होय हड आईला इज्जतच गेली.
टॉस जिंकली मी. आत्ताच उडवली.
आणि एकच नियम असता, जिकत त्याची बॅटिंग, आणि बॅटिंगसाठी आपण खेळतो. पहिल्यांदा आपल्या एक बॅटिंग एक लागता, होय ना? पहिल्यांदा आपल्या एक बॅटिंग येऊ लागता, त्याच्यासाठीच आपण खेळतो. पण काय फिल्डिंग आली जो टॉस उडवून, पहिल्यांदा एकदा टॉस उडवतो आपण फक्त, आणि जिंकल्यावर मग बॅटिंग करायची त्यांना.
झाला.
ऊन तर वाव ना या, पण खेळताना ना ऊन बिन काय वाटत नाही, फक्त काळोख होता घरी जाऊन नंतर.
वाटतं विकेट राहत इथे.
त्या दुसऱ्या टीमीत असता वाटतं, आज आपण उचललेलो आहे का? होय,
आज त्यांना काहीतरी फक्त आपलं तिकडे गेलं अर्ध.
घेतला नव्हता. सात आठ करोड का घेतला ना माका.
होय होय होय, आज टीम डिवाइड झाली एकदम. हा षटकार आहे इकडं, पताका लावलेली दिसतात, ता षटकार आहे. डेंजर मैदान आहे थोडा. गावाकडची मैदान अशीच भेटतील तुम्हाला, म्हणजे थोडीशी अडचणीत वगैरे असे बांध बिंद असतात मोठे मोठे, त्याच्यातूनच क्रिकेट खेळतो आपण. गोल मैदान क्वचितच बघायला मिळतं. हे बघा, असा क्रिकेट खेळू लागतं आपल्या गावात. असो गडगो बिडगो असता मधी, येशीमध्ये देवळी असता, कलांब असता मधी, मोठं मोठं बांध असतात. तर तुमका ह्याच्यातनं दिसणार नाही. बाबोनी तुषार खेळताय. गोप्रोने का तुम्हाला काय दिसणार नाही, मोबाईलने दाखवतो. व्हाईट टाकला ना पप्प्यान दोन हा सलग. पप्प्या कॅमेराचं लक्ष, दोन व्हाईट टाकलं सलग वाघाक. पप्प्या व्हाईट टाकलं की शॉर्टकट ना. एक रन, एक रन मागे, एक रन आहे. तर इकडे एक रन असतो मागे. हे गवताची उटी आहे ना, उडवा आहे ना, त्याच्या तिकडे दोन रन असतात तिथपर्यंत. मंदिराकडे एक रन असतो. आणि मारलाय भावेशकडे बॉल. चौ चौकार की चार रन गेलेले, चार रन. पप्प्या तुझो फॉल्ट नाही, फिल्डिंग लूज पडली. हो शाबाश, जायला जगून सोडला ना हातातलो बॉल, वाघा वाटता चौकार गेला. पप्प्या तुझी चुकीत नाही, दोन चौकार गेले पण तुझी चुकी नाही अजिबात आहे. पप्प्याची ओव्हर संपली आहे. पप्प्या किती रन, किती रन दिलं? तेरा रन दिलेत पप्प्याने. बरोबर, पप्प्याचा फॉल्टच नव्हता, दोन चौकार हातातले गेले, म्हणजे तो एक एक रन होता फक्त. नंतर भावेश आलो बॉलर म्हणून. भावेश ये भावेश, हात एकदम फिरवून टाक, नाही तर माका एडिट करूक लागत, आणि एडिट करून हात तुझो गोल कसो फिरवणार मी? ये भावेश, तुझो हात गोल कसो फिरवणार मी एडिट करून? <laughs> चार ओव्हरीची मॅच आहे. हम्म, पहिला बॉल काढलाय. तर इकडे बाबू आहे नॉन स्ट्राईकला आणि स्ट्राईकला आहे तुषार आपला. आईला षटकार वाटता, बाबून षटकार मारला ना भावेशाक लांब लांब तिकडं. भावेश रन पडो का आपल्याक पण करूच पन्नास हवत. हो इकडं भावेश गेलो ओव्हर टाकून आहे. ओव्हरमध्ये रन दहा दिलेत, म्हणजे बावीस रन झालेत. चार ओव्हरची मॅच अजून दोन ओव्हर पेंडिंग आहेत, बघूया. माई आपलो बॉलर डेंजरच आहे सो सो. आईला पेटवला ना बॉल आहे तराटच. भावेश धाव जो.
<laughs> इकडे बॉल शोधायची पण एक कसरत असते बघा गवतातून. इकडं इकडं म्हणता बॉल गेलो, माका तर काही बॉल दिसलोच नाही वाघाक. काय हो बघा, जो बॉल खै लपून राहिलो हो बघा. असं बॉल बिल शोधूक लागता गवता बिवतात ना. चार ओव्हरला सिक्स्टी फोर रन मारलेले आहेत, वावच नाही रन मारलेले आहेत. काय आणि हो बट्टू आहे, बट्टून पण लय रन मारला ना वाटतं. माका म्हणता तू खेळ, त्याका विश्वास आहे मी साधारण रन मारीन तीस तरी. भावेश आणि कोणतरी खेळू देत, मी नाही खेळत, जाऊ देत, नको मी नंतर खेळन. पहिलो खेळलाय तर मी आउट होत आहे पहिल्या बॉलात.
विकेट बोलता एका उन्हात जाऊ नको.
आळशी माणसं असते तरी अशी.
देव हमको बॅटिंग देव.
आईला भावेश किती रन मारूतात? किती भावेश रन मारूतात? पासष्ट रन मारूतात, त्याच्याप्रमाणे शॉट मार, कळला ना? आज संक्रांत आहे ना, सो सर्वांना सुट्टी आहे, तर आज बरीच मंडळी जमेल अजून.
लाईव्ह छक्को दाखव आता, लाईव्ह छक्को.
शाबास, हा चौकार आहे दुसरा भावेशने मारलेला सुंदरसा चौकार.
चोको
Bowling bowling.
अरे मस्त षटकार, शाबास. होती वाटता रन.
तो काय रे
काय खाऊन काय आलंस?
गेला होता
हा होतच काय तू बॅट्समन?
कल काय काय घातलं त्याच्या त्यांका
काय माहित नाही जो. नाही अरे कल मासं नाही ना लागलं रे, त्याचा राग काढतात.
बघ काय दादा
शाबास भावेश, षटकार षटकार पेटवला परत. निहाराक लय चोपला ना, चार बॉल एकवीस. जगू खुश झालो हा इकडं.
आजचा रेकॉर्ड बघूया, एक रन रन किती होत
<laughs> जगू किती रन मारतात
चौसष्ट
मग? बरोबरच ना भावेश, बरोबर मारताय ना?
काय माहित आहे.
पाचवो बॉल.
बॉल आहे बॉल आहे.
अरे शाबास, आपण षटकार हा वाटता.
काय रे तुषार
कॅच आहे, कॅच आहे, कॅच, षटकार. शाबास, लय बेकार मारलंस रनस.
आठच केला.
किती झालं?
असा टाक म्हणता
सत्तावीस.
सत्तावीस.
तेका दाखव देवा दाखव तो तरी होत.
जास्त नाही आलं, अर्ध झालं अर्ध चालत चालत रे, बरोबर वाईट नको देऊ.
सत्तावीस रन झालेत, पाच बॉल, लास्ट बॉल बाकी, पहिल्याच ओव्हरचा आहे.
बॉलिंग बॉलिंग या घे.
बॉल आहे
ओ वाचलो वाचलो. आमचो नवीन बॅट्समन आलो रोशन आहे. म्हणजे ही टीम आमची आहे, तो गंप्या तिकडं विरुद्ध टीम येत आहे आज. <laughs> गंप्याची वेगळी टीम आहे आज. वाघ बॉलर आलो हा गंप्या, कॅप्टन कॅप्टन इकडं बॅट्समन पण कॅप्टनच आहे.
इकडं बघून बॉल टाकशील, इकडं वाईट जाते सगळं. शबास.
वाईट टाकला ना गंप्यान पहिलोच रन,
आता गोलकांड आलाय.
एक रन वाढवला न.
हा मार ना मारा.
शाबास रोशन, मारला ना पहिलो बॉल.
पाटील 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 बॉल.
धावा धावा.
दोन धाव. हा बाबू उडव.
तिसरो पण इलो हो बघ. अरे इलो होतो.
धाव तीन रन, शाबास.
एकतीस झाले, एकतीस.
थर्टी वन, एक बॉल. गंप्याक जो पेटवला ना, पण कॅच वाटता
कोणच जिंकणार, कोणच जिंकणार नाही.
नाही. कोण कॅच जिकोकच जाग्यावर कोण नाही. शाबास, दोन धाव. भावेश चाळीस व्हायला पाहिजे ह्या ओव्हरला, एक षटकार पडायला पाहिजे दोन बॉलात. हा शाबास, जा जा जा, बस. आता रोशन मारीत. रोशन एक बॉल एक षटकार हवा, नाही तर चार रन तरी होत वाघ आगत.
छत्तीस झालं.
हम्म, चार रन पाहिजेत तरी, चाळीस तरी कर.
अरे दोन कटी मारायचे आहेत. अरे दोन कटी आहेत.
अरे रे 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 रे, ह्या रन कमी आल्या ओव्हरला. थर्टी सेवन झाले.
हरलेलो असं म्हणू नको.
बॉलिंग बॉलिंग वाईट नको टाकू.
बॅटिंग नाही भेटणार आहे, बॅटिंग पण भेटत.
मस्त रे बॉल.
शबाश. सांगायचे षटकार हवा आहे या मॅची.
पन्नास झालं, सोळा हवत. पंधरा पंधरा सॉरी पंधरा हवत फक्त. दोन बॉल, चार बॉल सात हवत.
Ball ball ball.
तीन बॉल सात.
बाबा भाव्या
याक सिक्स हवाय बघ तीन बॉलात.
जिंकलेली ती सोडू नको.
शॉट, चौकार, बॅटिंग.
जा निया लवकर जा. अरे जा
बेकार.
वर तो कर या बघ.
पाटी बास पाटी पाटी जर एवढं पुढे इथं नाही मारणार आहे रे तू. अबास यश.
शॉट.
ह्या माणसान जवळजवळ मॅच हरवीत आणला नव्हती, सगळं बॉल खाल्ला नव्हतं तिसऱ्या ओव्हरीतलं.
नाही माका माहित होतो ना रे, पाठी मला किंग कोहली ठेवलेलो होतो कशा फुकट.
मी त्याच्यावर घाबरलोय.
मला काय बॅटिंग भेटली नाही जास्त, दोन तीन बॉल फक्त भेटले.
पाठी विराट कोहली ठेवलेलो होतं, माका माहित आहे.
दोनच बॉल भेटले, एक वाईट गेला आणि दोन मारले.
मी नाही खेळणार तरी विराट कोहली खेळणार.
तुमका आम्ही चोप चोप चोपला, कसा वाटला? म्हणता विचारू कसा तरी वाटो खावा तुका.
सिक्स बॅटिंग.
आउट झाले तर कॅमेरा बंद.
हा कॅमेरा लगेच येऊ बघ, ऑडियन्स कडे फिरवतोय.
हा हा शॉट आहे, शॉट आहे.
आलो आलो पाठी फांद्या पाय आलो आयो. रॉंग शॉट गेलो एक रन.
अरे धरी.
दोन रनाक.
धावता धावता
हा एक आहे दहा रन.
सोडला सोडला चौका लागे ए समोर लगे समोर जा.
चौकार चौकार तीस चाळीस तरी बनवूया.
पाठी टाकतोस बघ.
मस्त षटकार, चल षटकार.
तेजस गुरवने तीन सिक्स मारले, तर आपण त्याचा इंटरव्ह्यू घेऊया.
तीन चार षटकार मारले. रोशनानं काय शॉट घेतला नाही, वाघाक पाठोपाठ मारले तीन षटकार.
माईक, तर कसं वाटतंय तुला?
अरे बॅटिंगच कसली केली, खतरनाक बेकार बॅटिंग करतोय मी. हो आमचो लहान लहान बॉलर होतो. कसा वाटला तुका मी षटकार मारले तीन?
असं नाही वाटलं.
सांग मारूक दिलंय म्हणून.
लय दुःख झाला.
<laughs> तर आमचो लहान बॉलर होतो, चांगली बॉलिंग करतात असो, पण बॉल मारूक भेटलं तीन.
मोठो झालो की डेल स्टेन होणार तो.
तर मित्रांनो ना दुसरी मॅच पण आपण जिंकलो आणि आता तिसऱ्या मॅचीची बॅटिंग चालू आहे. तर आता कसं माहिती आहे आपण खेळू नको, आपली गँग ना कोणा कोणा खेळूक नाही भेटला ती खेळू देत. मित्रांनो साडेसहा झालेत, आपला गेम संपलाय आणि आता बघतोय उजेड किती आहे बघा. तर आता ना काळोख लवकर होत नाही, थोडा उशिरा उशिरा मोठा दिवस होत जाईल. तर आपण किती मॅच खेळलो भावे? सात किती खेळलो? सहा मॅची खेळलो. सहा मॅची खेळलो, गंप्याला हरवलो चार मॅची आणि दोन मॅच गंप्या जिंकलो. आणि गंप्या अजून पाठीचा आहे, आलो नाही वर. तर कसं माहिती आहे आपण दोन तीन दोन तीन दिवसांनी कधीतरी खेळायला येतो. भावेश आणि घरी असले तर येतो, आणि मी एकटा आलो ना तर कधीतरी आलो तर आलो, नाही तर नाही येत. फिशिंगला वगैरे जातो जास्त. मी एकटा घरी असलो की फिशिंगला जाणं कंपल्सरी आपलं संध्याकाळचं. भावेश कसा वाटला खेळून? म्हणजे कधीतरी असा खेळूक बिळूक आला की जरा मजा वाटतं ना.
एकदम एक म्हणजे बॅटिंग भेटली की भारी वाटतं.
आम्ही टुर्नामेंट वगैरे नाही खेळत असे, जास्त कुठे जात नाही. हा असा खेळूक बिळूक कधीतरी जातो, मजा येतं जरा चार बॉल मारल्यावर. तर आपली गँग सगळी छोटी असते, जास्त मोठी नसतात, आणि मोठी गँग थोडीशी जास्त असेल ना तेव्हा मग मजा येते आजच्यासारखी खेळायला. तर हा cricket vlog आपला व्हिडिओ आजचा इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.